आता आपण भगवान श्रीकृष्ण, बलराम, सुदामा यांनी जे शिक्षण घेतलं होतं अशी विद्यानगरी महर्षी सांदीपनी ऋषी आश्रम उज्जैन इथं आलेलो आहोत. या उज्जैन नगरीला पूर्वी महाभारत काळामध्ये अवंतिका नगरी असं नाव होतं.
हा, मग तेच म्हणते आणि पडन रिक्षा होता आपला. पण काय गर्दी होती, पण गर्दी काय होती?
ते लुंग्यावाले रिक्षावाले कुठे?
हा?
लुंग्यावाले.
कोणते?
लुंग्या लुंग्या घालणारे रिक्षावाले.
सांदीपनी आश्रमामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. डाव्या बाजूला चप्पल लावण्यासाठी स्टँड आहे, बरोबर आहे. जिथं भगवान श्रीकृष्ण खेळलेत, बागडलेत, शिकलेत, अशा पवित्र नगरीत, भूमीत चप्पल घालून कसं चालावं? चल.
फिर आप बैड गर्ल बन जाओगे ना, मैं आपको
इथं श्री कुंडेश्वर महादेव मंदिर दर्शन घेऊन पुढे जाऊत. या सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या जन्मापासून ते शेवटपर्यंतच्या लहानपणीच्या लीला, तरुणपणाचे पराक्रम, शेवटी गीता सांगितली. गीता सांगितल्यावर संपूर्ण महाभारतातले फोटो इथं पाहायला मिळतात. भगवंताच्या या पवित्र ठिकाणी बाहेर जायला पाऊल उचलत नव्हता. शेवटी कुठेतरी थांबावंच लागतं. भरपूर वेळ या आश्रमामध्ये काढल्यानंतर जड पावलांनी आम्ही पुढच्या प्रवासासाठी आश्रम सोडला. तरी सर्व मित्रांना कळवण्यात येते, कधी जर आपण उज्जैनला गेलात तर या सांदीपनी ऋषींच्या आश्रमाला एकदा भेट द्या. जय श्रीकृष्ण, जय महाकाल, जय कालभैरवनाथ.